शिरोळमधल्या कार्यकर्तृत्वांचा सन्मान, त्या निमित्तानं असणारा एक वेगळा आनंद खरं तर संपन्न करणारा हा समारंभ आज पुन्हा या प्रांगणामध्ये संपन्न होत असताना अतिशय मनोभावे ह्या कार्यक्रमासाठी आपल्या सहकाऱ्यांचं, गावकऱ्यांचं कौतुक बघण्यासाठी म्हणून उपस्थित राहिलेले, त्यांना शुभेच्छा देण्यासाठी म्हणून उपस्थित राहिलेले या शिरोळ गावातले सगळेच वडीलधारे कार्यकर्ते, मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या आदरणीय महिला भगिनी, गाव माझा आणि मी गावाचा ह्या भूमिकेतून या सगळ्या सामाजिक चळवळीला ज्यांनी आपल्याला जोडून घेतलेलं आहे ते माझे युवक सहकारी मित्र, खरं तर ह्या शिरोळचे दुसरे सुपुत्र म्हणून ज्यांनी विशेष कार्यकर्तृत्व करून दाखवलं, या शिरोळच्या भूमीनं ज्यांना प्रचंड मोठं प्रेम दिलं ते माझे सहकारी ज्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं खरं तर ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं ते आदरणीय अशोकरावजी माने बापू. मला वाटते 1 जून हा सगळ्या शिक्षकांनी आपल्या सगळ्यांना समर्पित केलेला वाढदिवसाचा दिवस आहे. कारण 1 जूनला मला वाटते जेवढे वाढदिवस असतात तेवढे वाढदिवस कधी कुठल्या तारखेला असतील असं मला वाटत नाही. आणि म्हणून आमचे दुसरे खासदार आमचे राजू शेट्टी साहेब त्यांचासुद्धा आज वाढदिवस आहे. आणि म्हणून ह्या दोघाही प्रमुख मान्यवरांना ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी पहिल्यांदा माझ्या शुभेच्छा व्यक्त करतो. शिरोळचं हे कुटुंब आपला हा कौटुंबिक सोहळा संपन्न करत असताना ह्या जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी ह्या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहावं आणि शिरोळच्या कार्यकर्तृत्वकारांची, कर्मयोग्यांची ओळख त्यांच्यासमोर सुद्धा केली जावी, त्यांचा सुद्धा हस्ते या सगळ्या सुपुत्रांचा सन्मान व्हावा म्हणून ज्यांना आपण आज आमंत्रित केलं आणि आपल्या आमंत्रणाला मान देऊन उपस्थित राहिलेले आपले पालकमंत्री आदरणीय मुश्रीफ साहेब, व्यासपीठावर उपस्थित असणारे आदरणीय अरुणरावजी इंगोले, आदरणीय उल्हास पाटील, आदरणीय अनिलरावजी यादव, आदरणीय अमरसिंह पाटील, राजवर्धन निंबाळकर, माझे सहकारी समितजी कदम, सगळेच व्यासपीठावर उपस्थित असणारे मान्यवर, मी सगळ्यांची नावं या ठिकाणी घेत नाही. खरोखर ज्यांचा आपण या ठिकाणी सन्मान केला, या शिरोळ नगरीतून ज्यांनी आज उद्योगाच्या क्षेत्रात काही काम करून दाखवलं ते आदरणीय अशोकरावजी टारे साहेब, आदरणीय दिलीपरावजी मानेसाहेब, आदर्श माता हा एक पहिला पुरस्कार आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्यांना आपण दिला, त्या आदरणीय राजू शेट्टी साहेबांच्या मातोश्री आदरणीय आऊसाहेब. आणि खरं तर दुसरी एक माता मला वाटतंय जिचं सासर आणि माहेर दोन्ही शिरोळ आहे, अशा एका एकत्र कुटुंबामध्ये एखाद्या स्त्रीची भूमिका काय असू शकते, ज्या काळामध्ये आपण भाऊ-भाऊ एकत्र राहतील का नाही अशा काळामध्ये ज्या वेळेला जाऊन पोचलोय, अशा काळामध्ये ह्या एकत्र कुटुंबाची शक्ती ज्या गृहिणीनं आपल्यासमोर एक आदर्श म्हणून निर्माण केली, त्या आदरणीय रेखाताई अमर पाटील, या सगळेच आजचे खरं तर प्रमुख सन्मानाचे मूर्ती या ठिकाणी आहेत. शिवप्रतिष्ठानची जबाबदारी ज्यांनी सांभाळलेली आहे आणि हे सगळं काम पुढं नेत असताना एक तात्विक अधिष्ठान म्हणून ह्या सगळ्या कामाला जे पाठबळ देत आहेत ते आमचे रावसाहेब देसाई. खरं तर सगळेच मान्यवर आहेत, मी सगळ्यांच्याबद्दल या ठिकाणी बोलणार नाही. मला प्रामुख्यानं सांगितलं पाहिजे मुश्रीफ साहेब की मी जवळजवळ ह्या कार्यक्रमाला चौथ्यांदा उपस्थित आहे आणि मला ह्या कार्यक्रमाचं विशेष कौतुक वाटतं की दरवर्षी सगळं राजकारण बाजूला ठेवून ह्या गावातली सगळी लोकं एक कुटुंब म्हणून एकत्र येतात आणि ह्या वर्षीचा पुरस्कार कुणाला द्यावा याच्याबद्दल प्रचंड मोठा विचार विनिमय केला जातो. आणि खरोखर ह्या शिरोळ गावाशी ज्यांनी मनापासून आपलं आयुष्य जोडलेलं आहे, काही ना काही ह्या भूमीतून वेगळं साकारलेलं आहे, अशी ननरत्न खरं तर ह्या भूमीतून त्या ठिकाणी शोधली जातात. या व्यासपीठावर ह्या चौकामध्ये त्यांना बोलवलं जातं आणि त्यांचा सन्मान केला जातो. आणि एक वेगळंपण खरं तर गाव म्हणून गावाचा नाव लौकिक करण्याच्या परंपरेमध्ये गावकऱ्यांना सहभाग देणारा असा आगळा वेगळा कार्यक्रम या चौकामध्ये त्या ठिकाणी संपन्न केला जातो. खरं तर अशोकराव टारेंच्याबद्दल ज्या मनोभावे ते